नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 14 जुलै 2024, बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 37 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2500 रुपये, सरासरी दर आले 1750 रुपये. बाजार समिती धाराशिव. आवक आलेली 1967 नग, कमीत कमी दर आले 250 रुपये, जास्तीत जास्त दर आले 500 रुपये, सरासरी दर आले 375 रुपये. बाजार समिती पुणे मांजरी. आवक आलेली 21,850 नग, कमीत कमी दर आले 8 रुपये, जास्तीत जास्त दर आले 20 रुपये, सरासरी दर आले 10 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 3270 नग, कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 20 रुपये, सरासरी दर आले 12 रुपये. बाजार समिती रामटेक. आवक आलेली 10 क्विंटल, कमीत कमी दर आले 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5000 रुपये, सरासरी दर आले 4500 रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली 2300 नग, कमीत कमी दर आले 4 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5 रुपये, सरासरी दर आले 5 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली आहे 1,43,145 नग, कमीत कमी दर आले 2 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 6 रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली 2050 नग, कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7 रुपये, सरासरी दर आले 6 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली आहे 1050 नग, कमीत कमी दर आले 6 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सरासरी दर आले 7 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली आहे 27,000 नग, कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7 रुपये, सरासरी दर आले 6 रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली 48 क्विंटल, कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2500 रुपये, सरासरी दर आले 2200 रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली आहे 2308 नग, कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7 रुपये, सरासरी दर आले 6 रुपये. धन्यवाद.